Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व 24 न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत. मी रुपा चौहान. विद्यार्थ्यांनी जमविले 300पेक्षा जास्त चपाती, एक चपाती गरजूसाठीच्या उपक्रमात विद्यार्थी वर्गाचा उत्स्फूर्त प्रतिसाद. जय हिंद फूड बँकेच्या माध्यमातून अविरत अन्नदानाची सेवा चालू आहे. सामाजिक दातृत्वाच्या मदतीने आपण ही सेवा सर्व सहकाऱ्यांच्या मदतीने करत आहोत. याच उद्देशाला अनुसरून एक चपाती गरजूसाठीचा उपक्रम SES polytechnic, सम्राट चौक येथे झाला. एका दिवसात 300पेक्षा जास्त चपाती विद्यार्थी, शिक्षक व इतर कर्मचारी यांच्याकडून देण्यात आले. विद्यार्थीमध्ये अन्नदानाचे संस्कार रुजावेत व त्यांचाही सहभाग यामध्ये व्हावा व गरजूंसाठी एक वेळेस जेवण मिळावे या उद्देशाने हा उपक्रम महाविद्यालय व फूड बँक यांच्या संयुक्त विद्यमाने सोलापूरमधल्या विविध महाविद्यालयात राबविण्यात येतात. या उपक्रमास महाविद्यालयाचे प्राचार्य, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी तर जय हिंद फूड बँकेचे अध्यक्ष श्री सतीश तमशेट्टी, प्राचार्य विक्रमसिंह बायस, श्री सुधीर तमशेट्टी हे उपस्थित होते. टीम जय हिंद फूड बँक, सोलापूर.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.